इयत्ता सातवी, विषय मराठी, कवितेची ओळख, लेखिका शारदा दराडे. पाठाचा परिचय. सुधीरला शाळेत काव्यप्रतिभा या विषयावर आधारित एक प्रकल्प शिक्षिका देतात. सुधीरचा हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी त्याच्या घरातील सर्वजण कवितेतून संभाषण करतात. लेखिकेने या काव्यरूपी संभाषणातील गंमत जम्मत प्रस्तुत एकांकिकेतून मांडली आहे. स्वाध्याय. खालील चौकट पूर्ण करा. आजीने काव्यप्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. उत्तर, कविता करण्याची व समजून घेण्याची आकलनशक्ती वाढवणे. सुधीरची काव्यप्रतिभा वाढण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. उत्तर, सगळे कवितेत संवाद करू लागले. बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. उत्तर, सुधीरला कवितांचा लळा लागावा म्हणून. कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. उत्तर, काव्यप्रतिभा म्हणजे काय ते कळले म्हणून. पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळेच सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात. तेव्हा गंमत येते. प्रत्येकजण आपापल्या अनुभवविश्वातील सोपे शब्द वापरतात. उदाहरण, आजी सांजवात आणि कांद्याची पात असे यमक जुळवते, तर आजोबा त्यावर म्हाताऱ्याचा वाढतो वात अशी शब्दरचना जुळवतात. तेव्हा गंमत येते. बाबांच्या अनुभवात ऑफिस व बॉस असल्यामुळे ते ऑफिसला जाण्याची घाई, बॉस करू देणार नाही सही अशी शब्दकसरत करतात. तर आई काय बाई कवितेची कमाल, हसतात तोंडावर धरून रुमाल असे यमक जुळवते. ताईला जेव्हा कवितेतून बोलायचे आहे हे कळते तेव्हा तिच्या कवितेत मारेल तो बाजी, आई आहे का घरात पिठाची सोजी या पंक्तीतून भावाबद्दलचा विश्वास, प्रेम व्यक्त करते. अशा प्रकारे सर्वजण कवितेतून बोलण्याची धमाल उडवून देतात. या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. सुधीर नावाचा एक मुलगा होता. त्याच्या शाळेत त्याला काव्यप्रतिभा या विषयावर आधारित एक प्रकल्प शिक्षिका देतात. पण त्याला तो प्रकल्प कसा करावा ते समजत नाही. तो घरी जातो तेव्हा आजोबा त्याच्या पडलेला चेहऱ्याचे कारण विचारतात. तो प्रकल्पाबद्दल सांगतो तेव्हा आजोबा, आजी, आई, बाबा, ताई सर्वजण त्याला हा प्रकल्प पूर्ण करण्यास मदत करतात. ते सर्वजण काव्यात बोलण्यात सुरुवात करतात. काहीही बोलायचे असेल तर छोट्या छोट्या कवितेच्या ओळी तयार करून म्हणतात. या सर्व ओळी व प्रकल्प कशाप्रकारे पूर्ण केला याविषयी संपूर्ण माहिती सुधीर त्याच्या वहीत लिहितो आणि शाळेत दाखवतो. अशा प्रकारे सुधीर त्याचा प्रकल्प पूर्ण करतो.
आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. उत्तर माधव, हा बघ आणला मी कुंचला, आहे की नाही तो चांगला? मधुरा, हे पहा मी रंग आणले लाल, पिवळे नि निळे जांभळे. महेश, मी आणला भला मोठा कागद, त्यावर रंग चढवू या आता गडद. मयुरा, पण आपण कशाचे काढायचं चित्र? माधवने काढले तर होईल विचित्र. माधव, तुझं नाव मयुरा, आपण काढू मोर, रान काढू, कमान काढू आणि ढग घनघोर. पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण लिहा. उत्तर आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान चवळी, आण रे इकडे दाताची कवळी. यावर आजी म्हणते, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास. हा काव्यसंवाद मला खूप आवडला, कारण या संवादातून आजी आजोबा यांचा गोड स्नेहबंध दिसून येतो. आजोबांचा मिस्किलपणा चवळी कवळी या यमकातून प्रकट होतो. आजीच्या अनुभवातील चवळीची भाजी व आजोबांची दातांची कवळी याचा मजेदार व विनोदी संगम येथे दृष्टीस पडतो. म्हणून हा काव्यसंवाद खास गंमतशीर आहे. खालील आकृती पूर्ण करा. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे शांताबाई शेळके, नारायण सुर्वे, ग. दि. माडगूळकर आणि बालकवी. खेळूया शब्दांशी. खालील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. खो देणे, पाश सोडणे, हेका धरणे, भावनांचे मोहळ चेतवणे, नकार देणे, हट्ट करणे, बंधनातून मुक्त होणे आणि भावना जागृत करणे. उत्तर खो देणे, नकार देणे, पाश तोडणे, बंधनातून मुक्त होणे, हेका धरणे, हट्ट करणे, भावनांचे मोहळ चेतवणे, भावना जागृत करणे. खेळ खेळूया. खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. फुशारकी मारणाऱ्यांचा पराजय होतो. उत्तर गर्वाचे घर खाली. एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. उत्तर कामापुरता मामा. सर्वत्र परिस्थिती समान असणे. उत्तर पळसाला पाने तीनच. थोडे थोडे जमवून मोठा संचय करणे. उत्तर थेंबे थेंबे तळे साचे. एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे. उत्तर आगीतून उठून फुफाट्यात पडणे.
कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. उत्तर, अति तिथे माती. न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही. उत्तर, नावडतीचे मीठ अळणी. खाली काही वाक्ये दिली आहेत. त्यामध्ये एकच शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला आहे. खालील वाक्ये वाचा. त्यातील ठळकपणे दाखवलेल्या शब्दांचे अर्थ समजून घ्या. तुम्हीही याप्रमाणे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. आमचे मराठीचे सर इतके छान शिकवायचे की अन्य शिक्षकांना त्यांची सर येत नसे. उत्तर, सर म्हणजे शिक्षक. सर न येणे म्हणजे तुलना नसणे. सकाळचा चहा मला कपात काठोकाठ भरलेला लागतो. त्यात कपात केलेली मला चालत नाही. उत्तर, कपात म्हणजे चहाच्या पेल्यात कपात म्हणजे कमी करणे. एकदा एका शिक्षकांचा मला दूरध्वनी आला. दूरध्वनीवर ते मला म्हणाले, सर, आपण आमच्या शाळेला भेट द्या. मी त्यांना विचारले, काय भेट देऊ? ते शिक्षक म्हणाले, ते शाळेला भेट दिल्यानंतर ठरवा. उत्तर, भेट देणे म्हणजे जाणे. भेट म्हणजे नजराणा.